एकूण BHARATRATNA 53, त्यापैकी मरणोत्तर मिळाले ते 18. सर्वाधिक पुरस्कार मिळवणारे राज्य 9, महाराष्ट्र 2 नंबरला, UP 8, 3 नंबरला तमिळनाडू 7, त्यानंतर माजी PM 9, त्यानंतर माजी राष्ट्रपती 6, त्यानंतर महिला एकूण 5, त्यानंतर सायंटिस्ट 4, त्यानंतर परकीय व्यक्ती 2, त्यानंतर अपवाद वर्ष 2, त्यानंतर अपवाद व्यक्ती सचिन रमेश तेंडुलकर. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र प्रबोधिनी अकॅडमी बारामती या यूट्यूब चॅनलवरती मी सर्व विद्यार्थी मित्रांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या सेक्शनमध्ये आपण चालू घडामोडीमधील सर्वात महत्त्वाचा टॉपिक, ज्यावरती MPSC अनेक वेळा कोणत्याही एक्झामला प्रश्न विचारते, असाच एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच BHARATRATNA पुरस्कार 1954 ते 2024 पर्यंत विचारलेले BHARATRATNA, दिले गेलेले BHARATRATNA या वेगवेगळे पुरस्कार दिलेले आहेत, त्याचा आपण या टॉपिकमध्ये अभ्यास करणार आहोत. ठीक आहे, तर सगळ्यात पहिलं म्हणजे BHARATRATNA पुरस्कार. सर्वात महत्त्वाचा पॉइंट आहे ती म्हणजे BHARATRATNA पुरस्काराची झालेली सुरुवात. ठीक आहे, सर्वात पहिलं सुरुवात झाली ती 1954 साली. ओके, ही डेट महत्वाची आहे. आणि सुरुवातीला म्हणजेच पहिले BHARATRATNA पुरस्कार, BHARATRATNA पुरस्कारामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की एका वेळी आपण 3 व्यक्तींना BHARATRATNA पुरस्कार देतो. नेहमी MPSC ला एक प्रश्न विचारलेला आहे की सगळ्यात पहिला पुरस्कार जो आहे तो कोणाला देण्यात आला, तर सगळ्यांना माहित आहे की सी राजगोपालचारी, सी राजगोपालचारी. ठीक आहे, तर ह्या एकच व्यक्तीचं नाव BHARATRATNA पुरस्कारमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहित असतं, परंतु त्यांना जोडून 3 व्यक्तींना म्हणजे 2 व्यक्तींना अजूनही पुरस्कार दिलेला आहे 54 साली, हे लक्षात ठेवा. म्हणजेच पहिला BHARATRATNA पुरस्कार 3 व्यक्तींना देण्यात आलेला आहे, सी राजगोपालचारी 1, त्यानंतर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. ठीक आहे, त्यानंतर नंबर 2 3 3 मध्ये doctor CV Raman, CV Raman. Okay, तर ह्या 3 व्यक्तींना 1954 साली सर्वात पहिले BHARATRATNA पुरस्कार दिला गेला, हे आपल्याला माहित असायला पाहिजे, एक नंबर. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे की कलम, अत्यंत महत्वाचा MPSC मध्ये विचारलेला प्रश्न, अनेक विद्यार्थ्यांना आन्सर येत नाही की BHARATRATNA पुरस्कार हा कोणत्या कलमाने दिला जातो, अत्यंत महत्वाचा प्रश्न. तर राज्यघटनेच्या कलम 18 अ नुसार, कलम 18 अ नुसार BHARATRATNA पुरस्कार दिला जातो, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे सेकंडरी पॉइंट मध्ये. त्यानंतर आपण जर पाहिलं तर आतापर्यंत एकूण किती BHARATRATNA दिले गेलेले आहेत, म्हणजेच काय, तर मी सुरुवातीला सांगितलं की 1954 ते 2024 पर्यंत आतापर्यंत 53 व्यक्तींना BHARATRATNA पुरस्कार देणे गेलेले आहेत, हे आपल्याला माहित असायला पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर जर आपण विचारात घेतलं तर मरणोत्तर BHARATRATNA पुरस्कार म्हणजेच काय, 53 व्यक्तींमध्ये नेहमी MPSC आपल्याला प्रश्न विचारते की जे 53 BHARATRATNA 24 पर्यंत देण्यात आलेले आहेत त्यामध्ये एकूण 53 व्यक्तीमध्ये 18 व्यक्तींना, लक्षात ठेवा, 18 व्यक्तींना मरणोत्तर BHARATRATNA पुरस्कार दिला गेलेला आहे. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जातो की पहिला मरणोत्तर BHARATRATNA पुरस्कार बघा अत्यंत महत्वाचा आहे. म्हणजे एकूण BHARATRATNA आपल्याला माहित झाले, जे 53 BHARATRATNA आहेत त्यापैकी 18 व्यक्तींना आपण मरणोत्तर BHARATRATNA पुरस्कार दिलेला आहे. त्यामध्ये सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की मरणोत्तर, पहिला मरणोत्तर पुरस्कार BHARATRATNA पुरस्कार हा लाल बहादूर शास्त्री यांना देण्यात आलेला आहे. यावेळी याच्यावरती अनेक वेळा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे. ठीक आहे. यानंतर जर आपण पाहिलं तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच माजी PM. एकूण 53 व्यक्तींना आपण BHARATRATNA पुरस्कार दिलेले आहेत 54 ते 2024 पर्यंत. त्यापैकी माजी PM किती आहेत? ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की एकूण आतापर्यंत ज्यांनी भारत देशाचं PM पद भूषवले त्यांना आपण BHARATRATNA टोटल 9 PM ला आतापर्यंत आपण BHARATRATNA पुरस्कार दिलेले आहेत. यामध्ये आपल्याला दोन प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत. ठीक आहे, तर दोन कोणते, तर पहिले PM कोण ज्यांना BHARATRATNA पुरस्कार दिला, तर पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू हे सर्वात पहिले PM आहेत ज्यांना BHARATRATNA पुरस्कार दिलेला आहे. आणि नववे विचारलं गेलं तर ज्यांना नुकताच 2024 मध्ये पुरस्कार दिलेला आहे ते म्हणजे PV Narasimha Rao. PV Narasimha Rao. ठीक आहे, तर हे म्हणजेच काय, एकूण माजी PM ना किती पुरस्कार, किती माजी PM ला, तर 9 माजी PM यांना BHARATRATNA पुरस्कार दिलेला आहे. त्यापैकी पहिले PM विचारले तर पंडित नेहरू आणि शेवटचे म्हणजेच 2024 ला PV Narasimha Rao. Total 9 माजी PM यांना पुरस्कार दिलेला आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यामध्ये दोन प्रश्न विचारले जातात, पहिले PM आणि शेवटचे 9वे PM PV Narasimha Rao आहेत. यानंतरचा दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की माजी राष्ट्रपती म्हणजेच एकूण 53 व्यक्तींमध्ये किती माजी राष्ट्रपतींना आपण पुरस्कार दिलेले आहेत, तर लक्षात ठेवा, या ठिकाणी जे आन्सर आहे ते म्हणजे 6 माजी राष्ट्रपतींना आपण BHARATRATNA पुरस्कार दिलेला आहे. ज्या पद्धतीने इथे 2 प्रश्न आहेत, इथे सुद्धा आपल्याला 2 प्रश्न विचारले जाऊ शकतात की पहिले राष्ट्रपती कोण ज्यांना आपण BHARATRATNA पुरस्कार दिला, तर त्याचं उत्तर लिहायचंय डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे पहिले राष्ट्रपती आहेत ज्यांना BHARATRATNA पुरस्कार दिलेला आहे. त्यानंतर विचारलं जाईल की शेवटचे म्हणजे 6वे राष्ट्रपती, तर डॉक्टर प्रणव मुखर्जी, डॉक्टर प्रणव मुखर्जी हे सहावे म्हणजेच एकूण 6 ज्या माजी राष्ट्रपतींना आपण BHARATRATNA पुरस्कार दिलेला आहे. तर या ठिकाणी 2 प्रश्न असे टोटल या ठिकाणी 3-4 प्रश्न आपल्याला विचारले जातात. माजी PM 9, त्यामध्ये पहिले PM, त्यानंतर 9वे PM, माजी राष्ट्रपती 6, पहिले राष्ट्रपती आणि 6वे राष्ट्रपती, असे हे या ठिकाणी IMP question विचारले. त्यानंतर आपण जाऊया सर्वात महत्वाच्या टॉपिक वरती BHARATRATNA मध्ये, की जे 53 BHARATRATNA पुरस्कार दिलेले आहेत त्यापैकी सर्वाधिक BHARATRATNA पुरस्कार मिळवणारं राज्य कोणतं असेल, तर व्हेरी IMP question आहे महाराष्ट्र, लक्षात ठेवा. मग महाराष्ट्राला किती BHARATRATNA दिले? 9 BHARATRATNA दिलेले. त्यानंतरचं दुसरं राज्य कोणतं आहे, तर दुसरं राज्य आहे युपी. युपीला किती BHARATRATNA दिलेत? 8. त्यानंतर तिसरं राज्य कोणतं आहे, तर तमिळनाडू. तमिळनाडूला किती पुरस्कार दिलेले आहेत, तर 7. तर राज्यांचा क्रम सुद्धा आपल्याला विचारला जातो की सर्वाधिक BHARATRATNA मिळवणारं राज्य कोणतं असेल, तर ते महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राला 9 BHARATRATNA पुरस्कार मिळालेले. दुसऱ्या क्रमांकाचं राज्य कोणतं आहे, तर युपी आहे. युपीला किती दिलेले आहेत, तर टोटल 8 पुरस्कार, 2 नंबरचं राज्य. 3 नंबरचं राज्य आहे तमिळनाडू. तमिळनाडूला किती पुरस्कार दिलेले आहेत, तर 7 BHARATRATNA पुरस्कार दिले. त्यापैकी आपण आता या ठिकाणी पाहू शकतो की महाराष्ट्रात एकूण 9 पुरस्कार दिलेले आहेत. तर शॉर्टकटमध्ये आपल्याला हे पण माहित असायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिले BHARATRATNA मिळवणारे व्यक्ती म्हणजेच 1958 साली BHARATRATNA मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती ठरले महर्षी कर्वे, बरोबर. आता या ठिकाणी आणखी आपल्याला क्वेश्चन करता येईल की जर तुम्हाला विचारलं की सर्वाधिक वयस्कर व्यक्ती कोण BHARATRATNA मिळवणारे, म्हणजेच काय, महर्षी कर्वे यांचा जन्म 1858 आणि 1958 ला त्यांना BHARATRATNA दिला, म्हणजेच वयाच्या बरोबर 100व्या वर्षी त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे जर तुम्हाला यदा कदाचित विचारलं गेलं की सर्वाधिक वयस्कर व्यक्ती कोण ज्यांना BHARATRATNA दिला गेला, तर ते महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत पहिले, ते म्हणजेच महर्षी कर्वे, त्यांना 1958 साली पुरस्कार, बरोबर. त्यानंतर 1963 साली महाराष्ट्राला दुसरा BHARATRATNA पुरस्कार मिळाला पंडित वामन कहाणे यांना, पंडित वामन कहाणे यांना. ठीक आहे, हे झाले दुसरे महाराष्ट्रीयन व्यक्ती. त्यानंतर आपल्याला विचारलं जाईल तिसरे महाराष्ट्रीयन व्यक्ती, तर 1983 साली विनोबा भावे, विनोबा भावे यांना तिसरे व्यक्ती ठरले महाराष्ट्रात ज्याला BHARATRATNA पुरस्कार मिळालेला. त्यानंतर या ठिकाणी विचारलं जाईल की चौथे महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण, तर 1990 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना PURASKAR मिळाला आहे, हे चौथे व्यक्ती ठरले. त्यानंतर 1992 साली पाचवे महाराष्ट्रीयन व्यक्ती ठरले, ते म्हणजे JRD Tata. त्यानंतर सहावे व्यक्ती विचारले जातील तर 2001 साली लता मंगेशकर यांना PURASKAR दिला गेलाय, महाराष्ट्रीयन व्यक्ती सहावे. त्यानंतर सातवे व्यक्ती विचारले गेले तर 2008 साली पंडित भीमसेन जोशी यांना PURASKAR मिळालेला आहे. त्यानंतर आठवे महाराष्ट्रीयन व्यक्ती विचारले गेले तर 2013 आहे सचिन रमेश तेंडुलकरांना PURASKAR मिळालेला आहे. आणि नववे महाराष्ट्रीयन विचारले तर 2019 साली नानाजी देशमुख यांना BHARATRATNA PURASKAR दिलेला आहे. हे 9 महाराष्ट्रीयन व्यक्तींची नावं तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. त्यामध्ये नंबर 1 ला महर्षी कर्वे 1958, 2 1963 पंडित वामन कान्हे, 3 1983 विनोबा भावे, 4 1990 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 5 1992 JRD Tata, 6 2001 Lata Mangeshkar, 2008 ला पंडित भीमसेन जोशी, 2013 सचिन रमेश तेंडुलकर आणि 2019 नानाजी देशमुख. तर हे सुद्धा एक इम्पॉर्टंट पार्ट आपल्याला परीक्षेसाठी महत्वाचा आहे. यानंतर आपण पाहूया की एकूण महिला, तर एकूण 53 व्यक्ती ज्या आहेत त्यामध्ये 5 महिलांना आपण BHARATRATNA PURASKAR दिलेला आहे. त्यामध्ये सुद्धा प्रश्न विचारला जातो 5 महिलांची नावे, त्यापैकी सर्वात पहिली महिला कोण BHARATRATNA मिळवणारी, तर इंदिरा गांधी आहेत सर्वात पहिल्या BHARATRATNA मिळवणाऱ्या व्यक्ती. त्यामध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. तर 5 महिलांची नावं सुद्धा इंदिरा गांधी असतील, अरुणा आसफ अली असतील, सुब्बा लक्ष्मी असतील, मदर टेरेसा असतील आणि लता मंगेशकर असतील. या 5 महिलांची नावं सुद्धा तुम्हाला यायला पाहिजेत. ठीक आहे, तर 5 महिलांची नावं आहेत इंदिरा गांधी, त्यानंतर अरुणा आसफ अली, सुब्बा लक्ष्मी, मदर टेरेसा आणि लता मंगेशकर ज्या महाराष्ट्रीयन आहेत. ह्या 5 महिलांना आपण BHARATRATNA. त्यानंतर एकूण वैज्ञानिक, त्याच्या खाली 5च्या खाली 4, ठीक आहे, 4 सायंटिस्टला आपण BHARATRATNA PURASKAR दिलेला आहे. त्यामध्ये CV Raman असतील, त्यानंतर मग डॉक्टर बाबासाहेब, डॉक्टर APJ Abdul Kalam असतील. यानंतर तीन म्हणजे 3 परकीय व्यक्ती आहेत. तिसरा पॉइंट बघा, परकीय व्यक्ती. तर परकीय व्यक्ती किती आहेत ज्यांना BHARATRATNA दिलेला आहे, तर 3 परकीय व्यक्ती आपल्याकडे BHARATRATNA PURASKAR दिलेला आहे, त्यांची नावं विचारली जातात, लक्षात असू द्या. तर सगळ्यात म्हणजे पहिले व्यक्ती ज्यांना अभारतीय म्हटलंय, यावरती MPSC ने क्वेश्चन विचारलेला आहे. 1987 साली त्यांना आपण BHARATRATNA दिला, त्यांचं नाव आहे खान अब्दुल गफार खान. MPSC ने 2009च्या राज्यसेवेमध्ये हा प्रश्न तुम्हाला कुठेतरी पाहायला मिळेल. ठीक आहे, तर त्यांना अभारतीय म्हटलं जातं, त्यांना सरहद्द गांधी म्हणून ओळखलं जातं. त्यांनाच 1987 साली BHARATRATNA PURASKAR मिळाला. एकूण 3 व्यक्तींचा परदेशीमध्ये समावेश होतो. ऍक्च्युअल मध्ये 2 परदेशी व्यक्ती, एक अभारतीय म्हणजेच काय खान अब्दुल गफार खान, दुसरे परदेशी व्यक्ती आहेत मदर टेरेसा आणि तिसरे परदेशी व्यक्ती आहेत नेल्सन मंडेला. ओके, तर असे 3 परदेशी व्यक्तींना सुद्धा आपण BHARATRATNA पुरस्कार दिलेला आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. यानंतर आपण पाहूया अपवाद वर्ष. हा एक IMP part आहे परीक्षेच्या दृष्टीने. का अपवाद म्हटलंय मी हे लक्षात असू द्या की मी तुम्हाला सुरुवातीलाच उल्लेख करताना सांगितलं की BHARATRATNA पुरस्कार हा एका वेळी फक्त आणि फक्त 3च व्यक्तीला देऊ शकतो. तर भारतामध्ये 2 असे इयर आहेत. 1999 साली BHARATRATNA पुरस्कार 4 व्यक्तींना दिला गेला, नोटेड टू बी पॉइंट. आणि दुसरं अपवाद वर्ष आहे नुकतंच 2024 या वर्षी आपण एकंदरीत 5 व्यक्तींना BHARATRATNA पुरस्कार दिलेला आहे, म्हणून अपवाद वर्ष 2 लक्षात ठेवायची आहेत. 1999 BHARATRATNA एका वेळी 3 व्यक्तींना दिला जातो, पण 99 ला 4 व्यक्तीला दिला गेला आणि 2024 ला 5 व्यक्तींना BHARATRATNA पुरस्कार दिलेला आहे, म्हणून हे एक अपवाद वर्ष लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अतिशय महत्वाचा प्रश्न आहे की अपवाद BHARATRATNA म्हणजे असं का म्हटलेलं आहे? BHARATRATNA पुरस्कार जो दिला जातो तो सामाजिक कार्य असेल किंवा इतर गोष्टी असतील यामध्ये दिला जातो, मात्र BHARATRATNA पुरस्कार हा एक व्यक्तींना आपण क्रायटेरिया नसतानाही दिलेला आहे, म्हणून त्याला मी अपवाद BHARATRATNA म्हटलेला आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून त्यांचं नाव विचारलं जातं की सचिन रमेश तेंडुलकर यांना आपण BHARATRATNA नियमानुसार देऊ शकत नाही, तरी देखील दिला गेलेला आहे, म्हणून त्याला अपवाद BHARATRATNA असं म्हटलेलं आहे. ओके, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे आता 2024 ला जे BHARATRATNA पुरस्कार दिलेले आहेत, 2024 ला जे BHARATRATNA पुरस्कार दिलेले आहेत एकूण 5 व्यक्तींना, त्याची आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. यावरती नक्की तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर 5 व्यक्ती खूप महत्वाचे आहेत. ओके, आता या 5 व्यक्तींना जो BHARATRATNA पुरस्कार दिलेला आहे त्यामध्ये 49वा BHARATRATNA, ठीक आहे, हे लक्षात ठेवा. 49वा BHARATRATNA पुरस्कार कर्पुरी ठाकूर यांना देण्यात आला. ठीक आहे, लक्षात ठेवा. आता यामध्ये आपल्याला आणखी एक प्रश्न विचारला जातो की नियमानुसार BHARATRATNA पुरस्कार हा 25 जानेवारीला डिक्लेअर होतो. लक्षात ठेवा, यांना 23 जानेवारीला पुरस्कार डिक्लेअर झाला. आता परीक्षेला आणखी विचारलं जाईल 23 जानेवारीला ह्यांना पुरस्कार डिक्लेअर होण्याचं कारण काय? कारण 24 जानेवारीला कर्पुरी ठाकूर यांची 100वी जयंती होती. ठीक आहे, म्हणून म्हणून सरकारने 23 जानेवारीला त्यांचा पुरस्कार डिक्लेअर केला, हे लक्षात ठेवायचं आहे. यानंतर सर्वात महत्वाचा पार्ट आहे की कर्पुरी ठाकूर हे बिहारचे आहेत. ते बिहारचे 2 वेळा 1970 साली त्यानंतर 2 वेळा मुख्यमंत्री पद भूषवलं, हे लक्षात ठेवा. आता त्यानंतर तुम्हाला विचारलं जाईल की कर्पुरी ठाकूर हे बिहारचे BHARATRATNA मिळवणारे कितवे व्यक्ती ठरले, तर लक्षात असू द्या ते बिहारचे चौथे व्यक्ती ठरले. मग आपल्याला MPSC वरील 3 व्यक्तींची नावं सुद्धा विचारेल. एक नंबरला डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ठीक आहे. त्यानंतर 2 नंबरला <clears throat> Satyajit रे आणि 3 नंबरला बिस्मिल्ला खान, हे 3 व्यक्ती आहेत ज्यांना बिहारमध्ये पुरस्कार मिळाला आणि चौथे व्यक्ती ठरले ते म्हणजे कर्पुरी ठाकूर. तर हा 49वा पुरस्कार आहे. यानंतर आपल्याला पाहायचंय की 50वा पुरस्कार, ठीक आहे. आता हा 50वा BHARATRATNA पुरस्कार जो आहे हा डिक्लेअर झाला 25 जानेवारीला, लक्षात असू द्या, 25 जानेवारीला 50वा BHARATRATNA पुरस्कार डिक्लेअर झाला, तो म्हणजे लालकृष्ण आडवाणी यांना, लालकृष्ण आडवाणी यांना, ठीक आहे. आता यांना BHARATRATNA पुरस्कार देण्याचं कारण विचारलं जातं, तर लालकृष्ण आडवाणी यांनी जवळपास 4 ते 5 वेळा लोकसभा सदस्यपद, राज्यसभा सदस्यपद, त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट आहे की सोमनाथ ते अयोध्या, सोमनाथ ते अयोध्या अशी त्यांनी एक पदयात्रा काढली होती. म्हणून हे एक न्यूज मध्ये त्यामध्ये हे एक सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे, कारण ज्या नुकतंच अयोध्या या ठिकाणी राम मंदिर बनलेलं आहे, ओके. म्हणून हा एक पॉइंट लालकृष्ण आडवाणींचा BHARATRATNA पुरस्कारामध्ये खूप महत्वाचा पॉइंट मानला जातो, ठीक आहे. त्यानंतर <clears throat> त्यांनी एक पुस्तक सुद्धा लिहिलेलं आहे, माय कंट्री माय लाईफ, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. तर हे 50वा BHARATRATNA पुरस्कार आहे. यानंतर 51, 52 आणि 53 हे जे पुरस्कार आहेत, हे पुरस्कार 3 फेब्रुवारीला डिक्लेअर झाले, लक्षात ठेवा, 3 फेब्रुवारी 2024 ला, ठीक आहे. पहिला 49वा 23 जानेवारीला, 50वा 25 जानेवारीला, 51, 52 आणि 53 हे 3 पुरस्कार 3 फेब्रुवारीला डिक्लेअर झाले, लक्षात ठेवा. मग आपल्याला पाहायचंय की 51वा पुरस्कार कुणाला मिळाला, तर चौधरी चरण सिंग, ठीक आहे, चौधरी चरण सिंग, ठीक आहे.
आता हे जे आहेत हे सुद्धा पीएम होते, म्हणून तुम्हाला लक्षात आलं असेल की मी 9वे पीएम कोण सांगितले. ठीक आहे, म्हणून हे 51वा चौधरी चरण सिंग, 52वा PV Narasimha Rao जे 9वे पीएम आणि 53वा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार डॉक्टर MS Swaminathan यांना डिक्लेअर झाला. ठीक आहे, तर 51, 52 आणि 53. आता एक एक माहिती आपण पाहूया. 51वा जो पुरस्कार आहे हा चौधरी चरण सिंग यांना डिक्लेअर झाला. बरं, यांना पुरस्कार देण्यामागचं कारण काय आहे, तर तुम्ही जर पाहिलं पंजाब आणि हरियाणा भागामध्ये शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठं यांनी आंदोलन केलं, बरोबर. दुसरा मुद्दा आहे की यांना शेतकऱ्यांचे जननायक म्हणून ओळखले जातात. ओके, आणि तिसरा मागच्या कंबाईनला विचारलेला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की जर तुम्हाला MPSC ने पाठीमागे कंबाईन मध्ये विचारलंय की भारत देशातलं सगळ्यात मोठं कृषी विद्यापीठ कुठे आहे, तर यांच्याच नावाचं आहे चौधरी चरण सिंग कृषी विद्यापीठ हिसार. कुठे आहे? भारत देशातलं सगळ्यात मोठं विद्यापीठ हिसार हरियाणा या ठिकाणी आहे आणि म्हणून यांना BHARATRATNA पुरस्कार जो आहे तो 51वा दिलेला आहे. यानंतर जर आपण पाहिलं तर 52वा पुरस्कार जो आहे, 52वा BHARATRATNA पुरस्कार जो आहे तो PV Narasimha Rao, okay, यांना देण्यात आला. मी मागच्या वेळी तुम्हाला बोललो की बोलत बोलत की हे 9वे पीएम ठरले, 9वे पीएम ठरले. ठीक आहे, त्याचबरोबर यांना पुरस्कार देण्याचं कारण काय असं जर विचारलं गेलं तर लक्षात ठेवा, 1951 साली हे पीएम होते. त्यावेळी अर्थमंत्री जे होते ते मनमोहन सिंग होते. आपल्याला माहिती आहे इकॉनॉमिक्स मध्ये आर्थिक धोरण आलं आणि म्हणून यांना आर्थिक धोरणाचे जनक सुद्धा असं म्हटलं गेलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि हे पीएम सुद्धा होते, आंध्र प्रदेशचे सीएम सुद्धा राहिलेले आहेत. ही ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो MPSC तुम्हाला विचारेल की PV Narasimha Rao हे आतापर्यंत लोकसभेमध्ये सर्वाधिक विक्रमी मतांनी निवडून येण्याचा जो विक्रम आहे तो म्हणजे 9,42,00,000 मतांचा हा यांच्या नावावरती आहे. लक्षात ठेवा की सर्वाधिक विक्रमी मताने निवडून येण्याचा विक्रम जो आहे तो PV Narasimha Rao यांच्या नावे आहे. ठीक आहे, यांना 52वा पुरस्कार दिलेला आहे. यानंतर जर आपण पाहिलं शेवटचा आणि सर्वात महत्वाचा म्हणजे 53वा पुरस्कार हा डॉक्टर MS Swaminathan, MS स्वामीनाथन यांना देण्यात आला. आता यांना PURASKAR देण्याचं कारण काय, तर मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या लेक्चरमध्ये किंवा पाठमध्ये सुद्धा, जसे जागतिक हरित क्रांतीचे जनक नॉर्मन बोरलॉग आहेत, तसं भारतातील हरित क्रांतीचे जनक जण कोण असतील तर ते स्वामीनाथन आहेत. ओके, आणि महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक विचारले तर वसंतराव नाईक आहेत. ठीक आहे, तर असे तीन जनक, जागतिक हरित क्रांतीचे जनक नॉर्मन बोरलॉग, भारताचे हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan आणि महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक. ठीक आहे, यांना BHARATRATNA PURASKAR देण्यापूर्वी जर आपण विचारात घेतले तर तिन्ही PURASKAR मिळाले होते. एक शेवटचा आणि भारताचा सर्वोच्च PURASKAR बाकी होता, म्हणजे विचारात घेतलं तर स्वामीनाथन यांना पद्मश्री PURASKAR, पद्मविभूषण PURASKAR आणि पद्मभूषण PURASKAR हे तिन्ही PURASKAR मिळाले होते. आणि मग शेवटचा एक सर्वात मोठा PURASKAR बाकी होता, तो म्हणजे BHARATRATNA PURASKAR, तोही दिला गेलेला आहे. हे 53 व्यक्ती ठरले. एक शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो MPSC विचारतं ते म्हणजे काय, तो शेवटचा प्रश्न घेतो आणि मग या ठिकाणी मी थांबतो. तुम्हाला विचारला जाईल चारही नागरी PURASKAR मिळवणारे व्यक्ती कोण, किती भारत देशात आहेत, म्हणजेच काय, चारही नागरी PURASKAR पद्मश्री, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि BHARATRATNA हे चारही PURASKAR मिळवणारे भारत देशात 5 व्यक्ती आहेत. यांची नावं तुम्हाला परीक्षेला विचारले जातील. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव घेतलं जातं बिस्मिल्ला खान, त्यानंतर पंडित भीमसेन जोशी, सत्यजित रे आणि डॉक्टर MS Swaminathan. तर हे चारही PURASKAR मिळवणारे व्यक्ती जे आहेत त्यांची नावं तुम्हाला परीक्षेमध्ये विचारली जातात. अशा पद्धतीने खूप आणि महत्त्वाचा टॉपिक जो आहे BHARATRATNA पुरस्काराचा या ठिकाणी संपला. असेच नवनवीन टॉपिक पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.